हॅलो फ्रेंड्स, आपल्याला काहीतरी बाहेरचं चटपटीत खायची क्रेविंग होत असते, पण बाहेरचं खाणं टाळायचं असतं. तर आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आले झटपट आणि चटपटीत homemade burger recipe. विश्वास ठेवा, खूप छान आणि क्रिस्पी बर्गर बनते. तर अशी रेसिपी तुम्ही घरी ट्राय केली तर पुन्हा कधी रेस्टॉरंटमधून ऑर्डर करणार नाही. तर चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा आहे. ही भाजी आपण पॅटी बनवण्यासाठी बनवत आहे. तर लसूण थोडा सोनेरी कलर आल्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. थोडंसं सौते करायचं आहे आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता कांद्यामध्ये मीठ चवीनुसार घालून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. आता इथं मी कॉर्न आणि फ्रोझन मटर घातलेले आहेत. हवं तर तुम्ही कॉर्न स्किप करू शकता. इथं जिरे, धने पावडर, हळद आणि लाल तिखट घालून घेतलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. 1 चमचा चाट मसाला पण टाकून घ्यायचा आहे. आता मी इथं 1 वाटी पोहे भिजवलेले होते ते घालून घेत आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे आणि पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. आता इथं सोललेला बटाटा स्मॅश करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
तर भाजी बनवून तयार झालेली आहे. हे आता आपण थंड झाल्यानंतर याच्या पॅटी बनवून घ्यायची आहे. तर इथं एक साईडला आपण चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मी इथं एका बाउलमध्ये मेयोनीज, तुम्हाला जेवढी चटणी बनवायची असेल तेवढ्या क्वांटिटीनुसार तुम्ही थोडे थोडे सॉस घेऊ शकता. इथं मी 2 चमचे इतके होईल इतके मेयोनीज, 2 चमचे टोमॅटो केचप, एक मोठा चमचा शेजवान चटणी आणि थोडंसं ऑरिगॅनो स्प्रिंकल केलेलं आहे. तर सॉस बनवून तयार आहे. तर आपली पॅटीची भाजी थंड झालेली आहे. आता याचे आपण मीडियम साईजचे चपट्या गोलाकार वडे बनवून घेऊ. बघू शकता मी मीडियम साईजच्या पॅटी बनवून घेतलेल्या आहेत. आता इथं मी प्लेटमध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घेतलेली आहे आणि ब्रेड क्रम्स घेतलेला आहे. तर आपल्याला कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये डीप करून ब्रेड क्रम्स वरतून टाकून घ्यायचं आहे. पूर्ण कोट झालं पाहिजे, म्हणजे कसं तेलामध्ये पॅटी फुटणार नाही आणि जास्त तेलही ऑब्झर्व करणार नाही. तर मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. मीडियम फ्लेमवर पॅटी तळून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन. तर पॅटी तयार झालेली आहे, आपण काढून घेऊ आता. आता आपण रेडी केलेलं सॉस बर्गरला ब्रेडला लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण बनवलेली पॅटी त्यावर ठेवून द्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेले आहे. त्याच्यामध्ये बारीक स्लाइस केलेले काकडी.